मित्रांनो, सर्व मित्रांचे स्वागत आहे नागपूरवरून. मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहते त्या भावाच्या चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, बघा तर आजची तारीख आहे सव्वीस सप्टेंबर, आता वाजलेले आहे दहा वाजून सात मिनिटं आणि आजचा आहे शुक्रवार.
ते पुढच्या महिन्यात हे बांधतो झोपडा काढतो इथं वीस तारखे
बघा आजचा खूप महत्त्वाचा दिवस आज माझ्यासाठी झालेला आहे.
मामाची घरा का बा झोपलं झोपलं टिनाचं
त्याचे कारण म्हणजे कारण म्हणजे खूप महत्त्वाचे आहे.
कंपाऊंड
बघा तर असं नागपूरमध्ये खूप नाही का खूप दिवस झाले जोराचा पाऊस येत येत होता, जोराच्या वाराधून येता येत होता जे काही.
रस्ता आता ते हे पाक पहिला पहिला रस्ता झोपला दोन हजार बल्ल्या म्हणजे बल्ल्या सडतेच ना रे, बल्ल्या सडतेच ना
पण बघा आज एक नाही का अशी एक घटना घडली ते मी सांगू शकत नाही. मी जेव्हा घरी आलो तर तो प्रश्न नाही का मी आईला विचारला किंवा बाबांना विचारला की आपल्याकडे पण असं झालं होतं का?
जमिनीमध्ये. आता ते आपला जुना घरामध्ये बल्ल्या टाकलं तर मोठे नाही काय, तर चार बल्ल्या घेऊन येतो, काही तीन हजार पडतात होते.
बघा गोष्ट आहे आजची.
इंगलचे नाही का इंगलच्या कोणत्या इंगलच्या पैसे हे यानं केले गुड्डूने केलं तसं.
आज मी कामाला गेलो होतो, रोजच कामाला जातो आणि आज एवढा जोराचा पाऊस आला, एवढ्या जोराचा पाऊस आला आणि त्याच्यामध्ये वाराधून सांगू शकत नाही.
इकडे पलिस्टरला लावले, कोण लावून राहिले का
पण एका गोष्ट अशी झाली की त्यावेळेस माझ्या हातामध्ये मोबाईल होताच नाही.
दादाची मोठी किती आहे?
माझ्या हातामध्ये मोबाईल नव्हता. तो मोबाईल कुठे होता बघा.
ना साडेसात दिले ते पैसे देते
तर गोष्ट आहे, आम्ही जात होतो एक एका ट्रिपकडे, गाडीमध्ये माल भरला आणि तेव्हा माल भरता भरता नाही का कधी कधी होऊन जाते ना, शर्टातून नाही का किंवा पॅन्टातून पडू शकते मोबाईल.
विचारून पाहिजे ना इंगल काय आहे
तर माल भरता भरता मी काय केलं, माझ्या मोबाईल गाडीमध्ये ठेवला. जी आमची डालीवाली गाडी राहते ना, फोर व्हीलर, तिथं मी ठेवला मोबाईल. माझे मालक साईडमध्येच बसले होते. तर मी ना माल भरला. त्याच्यानंतर भरता भरता पाऊस अचानकच एवढा झाला, एवढा झाला, एवढा झाला, मी सांगू शकत नाही. मी ना माल ठेवला तिथंच आणि जसा मी ऑफिसमध्ये पळालो की सांगू शकत नाही.
मे साडेसात
त्याच दरम्यान नाही का मी ओला पण झालो. जेव्हा मी माल भरत होतो ना, तर मी म्हटलं माल पूर्ण भरून घेतो आधी. मी भरला कसा वसा मी माल भरला आणि ऑफिसकडे गेलो.
दोन हजार आठ हजार साडेसात दिले होते तुले पाहून घे दोन हजार नाही का अजून त्याच्यातले तर तू दोन हजार नाही बाकीचे जसे तसे साडे साडेसात आणि साडेपाच साडेपाच हजार ना तू एकदा पाहून घे, चेक कर किती
कारण की जिथं आमचा एरिया आहे, जिथं आम्ही माल वगैरे भरतो, त्याच्यावर तर टीन शेड नाही आहे. पण जिकडे साईडला आमचे ऑफिस आहे तिथं टीन शेड आहे, सगळं आहे. पूर्ण ओला झालो आणि पाहतो तर काय, एवढ्या जोराचा पाऊस, एवढ्या जोराचा पाऊस, एवढी वाराधून.
status आहे ना पैसे
मी बघा असं आहे की पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे की याच्या आधी पण झाला असेल, पण जर मी अगर घरी आहो तर डोळ्यांच्या समोर तो नजारा आपण जास्त दूरपर्यंत पाहू शकत नाही.
साडेसात हजार दोन हजार मेले.
कारण की आपण शंभर फूट दोनशे फूटच्या दूर जास्त पाहू शकत नाही, कारण की लोकांचे घरं आहे. आता गोष्ट जर आम्ही माझ्या कंपनीची करत आहोत आणि तुम्हाला माहीतच आहे की आमची कंपनी त्याच्या अवतीभोवती काही कंपनी आहेच नाही, सगळं ओपन आहे. तर असा पाऊस पाहिला, असा पाऊस आला. आणि हो, तुम्ही जर नाही का नागपूरची न्यूज अगर पाहत असाल तर तुम्हाला नक्कीच कळेल की नागपूरचा जो पूर्व भाग आहे पूर्व नागपूर आज दनादन दनादन पाऊस आला आणि आम्ही येता येता जेव्हा नाही का पार्टीला जो माल द्यायचा होता तो माल दिला. मग घरी येता येता मग चेक केलं तर दोन तीन झाडं पडले होत पडले होते. तर हे न्यूज तुम्ही नक्कीच बघा. तर आज तसंच झालं. आज मी सकाळी रेनकोट नेला नाही, पावसामध्ये ओलं झालं नाही, थोडंसं झालं होतं, पण पाऊस असा तिरपा होता तिरपा होता की तो टीन शेड पार करून नाही का तो पाऊस माझ्यापर्यंत पोहोचतच होता. कारण की मी ऑफिस बंद केला होता. मान्य केलं की ऑफिस बंद केल्याच्या नंतर टीन शेड नाही का पाच सहा फूट समोर आहे, पण पावसाच एवढा तिरपा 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 होता आणि ऑफिस बंद केल्यामुळे ऑफिसाची चाबी नाही का त्या गाडीमध्ये ठेवली होती. आता ऑफिस खोलण्यासाठी मला आधी गाडीमध्ये जावं लागत होतं आणि गाडीमध्ये आमच्या मालक साईडला बसला होता. मालक ओला झाला नाही, तो हलका-फुलका झाला असेल का, म्हणजे गाडीची जी खिडकी वगैरे राहते ना साईडवाला, तर त्याच्यानं हलका-फुलका ओला झाला असेल, पण मी खूपच ओला झालो होतो. मग पाऊस थांबला तर नाही, पण कसा वसा आम्ही गेलो, माल टाकला. त्याच्यानंतर कंपनीमध्ये कपडा आहे, त्या कपड्याने थोडंसं हातपाय पुसले, कपडे वगैरे पुसले आणि मग मी घरी आलो. असा पाऊस. सचिन भाऊ गोडबोले नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आशा करतो की तुमच्याकडे पाऊस नसेल जसं आमच्याकडे होता. आणि मग मी घरी आलो तर घरी मी प्रश्न विचारला की इकडे पण पाऊस आला होता का? कारण की माझं घर आणि माझी कंपनी जिथं मी काम करतो जवळपास दहा किलोमीटरचा फासला आहे. तिकडे पाऊस आला तर इकडे पडत नाही, इकडे आला तर तिकडे पडत नाही, असं होत राहते. बाहेर बाहेर पाऊस पडत आहे म्हणून आज लाईव्ह घरात बसून. नाही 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 मी काय म्हटलं, हे गोष्ट होती तीन चार वाजताची आणि आता मी चेक केलं ना तर आता पण नाही का हलका फुलका पाऊस पडत आहे, हलका फुलका थेंबा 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 पाऊस पडत आहे. आता नागपूरमध्ये जस्ट मी चेक केलं. हा यश भाऊ नल्लावडे तुमचे स्वागत आहे आणि आमच्याकडे आहे पाऊस, तीन दिवस झालेले आहे. नमस्कार आणि धन्यवाद सांगितल्याबद्दल. यश भाऊ नल्लावडे, तुमची डीपी खूपच छान आहे. आशा करतो की तू पा तुम्ही पावसामध्ये ओलं होऊ नका. तर तुम्हाला माहीतच आहे की येत्या संडे जवळपास दोन दिवसाच्या नंतर या एक दिवसाच्या नंतर आता संडे राहणार आणि त्या संडेच्या दिवशी एक महत्वाची मॅच होणार आहे, इंडिया वर्सेस पाकिस्तान. त्याच्याबद्दल आपण काल बोललो होतो आणि आज एक मॅच अजून चालू आहे, इंडिया वर्सेस श्रीलंका. आणि भारतानं टायटल काय म्हणतात की त्याला स्कोर दिलेला आहे श्री श्रीलंकेला दोनशे दोन. तर तुम्ही नक्कीच मॅच बघा. आणि दुःखाची गोष्ट अशी आहे की तीन वेळेस हाफ सेंचुरी करणारा आपला अभिषेक शर्मा त्यांनी आज पण फिफ्टीच केली, सेंचुरी नाही केली. त्याच्या मला गम वाटत आहे. तर त्या गम, तो गम नाही का मी लपवू शकत नाही. तर तो गम तुम्हाला आता कसा दाखवू? डोळ्यातून अश्रू पडत नाही, पण मी सांगू शकत नाही की त्याची सेंचुरी झाली नाही तर मला किती दुःख झालेलं आहे. आशा करतो की तुम्ही भारतीय टीमला सपोर्ट करत असाल आणि येत्या संडेला आपला भाऊसाहेब अभिषेक शर्मा हा नक्कीच सेंचुरी करणार. Thank you दादा. ओके दादा. यशभाऊ नलावडे काळजी घ्या. ठीक आहे. तर बोलत राहावे. तर कुठून कुठून बोलत आहे तुम्ही आणि तुमच्याकडलं वातावरण कसं आहे ते पण सांगा. ठीक आहे. हां, नवरात्रीचा गरबा आहे का तुमच्याकडे? हां, तोच तर बघा मी सांगतो. पार्वती बेलावे ताईसाहेब बलावे बालावे, मला तुमचं आडनाव आता वाचता येत नाहीये. नमस्कार पा पार्वती ताईसाहेब, तुम्ही कुठून बोलत आहे ते नक्की सांगा. दादा आज जेवण काय होते तुमच्याकडे? तर माझ्याकडे जेवण काय होतं आता मलाच माहीत नाहीये, पण आईनं काहीतरी केलं होतं. त्या काहीतरीमध्ये आपले जे रोजचे जे मेनू राहते ते कधी पण बदलत नाही. तर ते आहे भात आणि दुसरा आहे पोळ्या. त्याच्यानंतर भाजी काय केली तर मला मला खरंच आठवत नाही, मला आठवू द्या थोडंसं, कारण की मी सकाळची भाजी जस्ट आता खाल्ली होती. अ, फुलगोबीच्या ते पानं राहते ना, त्याची भाजी खाल्ली होती. वांग्याची भाजी, आलू भाजी, शेंगा, चवळीच्या शेंगा. हां, तर आईनं आज केलेली होती चवळीच्या शेंग्याची भाजी, चवळीच्या शेंगाची भाजी. ठीक आहे. तर आशा करतो की तुमचं पण जेवण झालं असेल आणि पार्वतीताई तुम्ही कशा ते नक्की सांगा. तर बघा, आज अभिषेक शर्मानं सेंचुरी केली नाही, हाफ सेंचुरीच झाली. तर मी आता सांगितलं की मला गम झालाय, तर त्या गमसाठी मी सर्वांसाठी एक गाणं म्हणतो. बघा, हा आहे एक टॉनिक. हा टॉनिक पिल्यानं काय होते, आपल्या जीवनामध्ये जे पण दुःख येते हे दुःख आपण विसरून जातो. कितपर्यंत विसरतो? जिथपर्यंत हा टॉनिक आपल्या शरीरामध्ये आहे. हा टॉनिक संपला रे संपला तर आपण विसरून गेलेले जे दुःख आहे ना, हे पुन्हा जागृत होते. आणि काय होते, दुःख कुठे पण जात नाही. दुःखाला आपल्याला काही मिनिटासाठी लपवता येते. तर तोच दुःख मला झाला. तर अभिषेक शर्माने फिफ्टी मारली, सेंचुरी मार मारली नाही. तर त्या दुःखासाठी एक गाणं बघा. हमको भी गम ने मारा, तुमको भी गम ने मारा, इस गम को क्या करे, ये पिये की ना पिये. अच्छा, अच्छा. हा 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 ठीक आहे. यशभाऊ नल्लाडे हसत आहे आणि पार्वती पवले देवाजी आळंदी माऊली, हा, नमस्कार ताईसाहेब. आणि यशभाऊ नल्लावडे म्हणते की नाईस, धन्यवाद. हा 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 हसू नका, हसू नका. ही फक्त नाही का असं समजा की हे व्यसन नाही आहे, हे एक प्रकारची दवाई आहे. तुम्हाला दिसणार नाही तर याला थोडं चमकवतो. बघा, चमकल्यानं नाही का लोकाला खूप लवकर दिसते की हे काय आहे. कारण की जर आपण नाही का रस्त्याच्या कडेला रस्त्यावरून जातो, रस्त्यावरून खूप साऱ्या आपल्याला म्हणजे जो हिरवळ म्हणतो, हिरवळ, पोरीची गोष्ट करत आहो मी, खूप साऱ्या मुली दिसते, पण त्याच्यातून एक आपल्याला चमकणारी दिसली तर आपण काय करतो, आपण आपल्या नजऱ्या त्या चमकणाऱ्या व्यक्तीकडे नेतो. व्यक्ती, व्यक्तीच्या मागं मुलगी असते, ठीक आहे, तर त्या व्यक्तीकडे नेतो. म्हणून जर तुम्हाला सांगायचे आहे की ही चमकणारी वस्तू कोणती आहे तर तुमच्या लक्षात येईल. ही चमकणारी वस्तू तुम्ही हे समजू नका की हे व्यसन आहे, हे फक्त आपल्याला जे दुःख येते, दुःख लपवण्यासाठी काही काळ, दुःख लप लपवण्यासाठी काही काळ हा आपला दुःख लपवते, त्याची ही टॉनिक आहे, अजून काही नाही आहे. ठीक आहे, मेडिसिन. हा, तर यशभाऊ नल्लावडे नमस्कार. आणि जवळपास आता भारताची बॉलिंग होणार आहे आणि पहिला बॉलर भारताच्या हार्दिक पांड्या. आणि सोबतच पाहतो तर काय, समोरची जी टीम आहे बॅटिंग करणारी ती आहे श्रीलंका. हा, ती बाटली कशी चमकत दादा सांगा ना. तर खूप जणांना हा प्रश्न निर्माण झाला असेल की ऍक्च्युअल मध्ये ते बाटली चमकते तर चमकतेच कशी. बघा, माझ्याकडे नाही का दोन लाईट आहे, एक आहे इमर्जन्सी लाईट आणि दुसरा आहे मोबाईलचा टॉर्च. तर इथं मी चमक चमकवण्याचा प्रयत्न करतो इमर्जन्सी लाईट, आणि याच्यावर चमकते की नाही चमकत बघू आपण. तर याच्यावर चमकली का? न नक्कीच चमकली, कारण की या, याचे लाईट नाही का खूप मोठे आहे ना, तर याच्यावर बरोबर चमकणार नाही. बघा बघा, चमकला का नाही चमकला भाऊसाहेब? चमकला. हा, आणि दुसरा आहे मोबाईलचा टॉर्च. मोबाईलचा टॉर्च राहते छोटासा, तर ह्या छोटासा टॉर्चमध्ये आपली बॉडी पूर्ण सामावून जाते.
हो दादा, नाही, धन्यवाद. तर आशा करतो की तेरा मिनिटं झालेले आहे. आपली लाईव्ह जवळजवळ वीस मिनिटं चालणार. वीस मिनिटं झाल्याच्या नंतर मी नक्कीच लाईव्ह बंद करेल, जर आपल्याकडे टॉपिक नसेल तर. हां, बघा, तर मी गोष्ट करत होतो कामावरची. आज मी म्हटलं की मी जीवनामध्ये असे खूप सारे सीन पाहिलेले आहे, पण जे दृष्टी त्या दृष्टीने मी पाहिलं नाही. मुल्ला family नमस्कार, लाईक डन म्हणते, धन्यवाद ताईसाहेब. बघा ताईसाहेब, आज नागपूरमध्ये नाही का एका कडेला पाऊस पडला, दुसऱ्या कडेला पाऊस पडला नाही. एका कडेला म्हणजे जिथं आमची कंपनी आहे तिथं पाऊस पडला आणि जिथं मी राहतो तिथं पाऊस पडला नाही. आणि मेन म्हणजे मी जिथं काम करतो तिथं नाही का दूर दूर म्हणजे दूर दूर नाही का घरं वगैरे नाही आहे. म्हणजे जवळपास आपण दोनशे फूट, तीनशे फूट, पाचशे फूट नाही का आपण सर्रास नाही का डोळ्याने पाहू शकतो. अगर मी अगर घोर आपल्या घरची गोष्ट केली, अगर घरी पण नाही का खूप जोराचा पाऊस पडला तर आपण जास्तीत जास्त शंभर फूट, दोनशे फूट आपण पाहू शकतो. त्याच्यावर आपण पाहू शकत नाही, कारण की त्याच्या तिकडे मग घरं वगैरे लोकांचे लागते. तर आज एवढा पाऊस पडला ना, तर खरं सांगू का, जसं आपण नाही का जसं गरम गरमागरम आपण चहा घेतो आणि चहाच्या वर जशी वाफ नाही का वाफ अशी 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 वरत जाताना दिसते ना, डोळ्याने दिसते आपल्याला, चायच्या वरचं जे वाफ राहते ते आपल्या डोळ्यांनी दिसते. तर तसंच नाही का वाटत होतं, पाऊस एवढा जोरानं होता आणि त्याच्या थेंबा, पावसाचे जे थेंब जे जमिनीवर पडते आणि त्याचे बारीक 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 असणारे जे थेंब थेंब आहे ना, तसे नाही का असं वाटत होतं की ते वाफ आहे वाफ, असं असं उडत होते. तर पहिली विकेट गेलेली आहे श्रीलंकाची. काय काम करता दादा तुम्ही? तर बघा निलोफर ताई, तुम्ही आपल्या लाईव्हला हाच वर्ष नाही, जवळपास तीन चार वर्ष झाले तुम्ही आपल्या लाईव्हला येत आहे. आणि तीन चार वर्ष आधी मी जे काम करत होतो तेच काम आता पण करत आहो ताईसाहेब. केमिकल कंपनीमध्ये काम करतो मी. हां, ठीक आहे. सांगा ताईसाहेब, तुम्ही मुंबईला राहता ना, तर मुंबईमध्ये आता कसं वातावरण आहे? कारण की आता न्यूज आपण पाहत राहतो, तर मुंबईमध्ये जास्त वाराधून म्हणा, जास्त पाऊस म्हणा, ते होत राहते. तर आता ना म्हणजे नागपूरचे तर नाही, नागपूरचे रोजच सांगतो, मुंबईचे वातावरण कसं आहे?
आणि हो, एक मेसेज आला होता की तुमच्याकडे गरबा वगैरे भरते का? बघा, असं आहे की जवळपास अ, नव नवरात्रीला आता चार पाच दिवस झालेले आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जे नवरात्रीचे गाणे आपल्या लाईव्हमध्ये रेकॉर्ड होत आहे, तर जवळपास चार पाच दिवसा अ, पासून नाही का जे पण मी लाईव्ह घेत आहो, त्याच्यापैकी तीन चार लाईव्हला कॉपीराईट पण आलेले आहे माझ्या. कारण की बॅकग्राऊंडमध्ये अगर गाणं पण वाजत असेल ना, पण तो रेकॉर्ड लाईव्हला होते आणि त्याची मॅचिंग पण होते आणि मॅचिंग झाल्यामुळे गाण्याची जी कॉपीराईट येते, तर ते कॉपीराईट मला लाईव्हला आलेली आहे. आता सध्या आपला चॅनल हा मॉनिटाईज नाही आहे, तर आपण नाही का जे क्लेम आलेले जे आहे ते क्लेम नंतर पण काढता येते आपल्याला. जे कॉपीराईटवाले जे गाणे आहे ना, तर ते तो अ, तेवढा भाग नाही का आपल्याला एक तर म्यूट करता येते, नाहीतर तेवढा भाग आपल्याला कट करता येते. तर आपली निलोफर ताई म्हणत आहे की मुंबईकडे आता थोडी थंडी पडलेली आहे. पण नागपूरचे वातावरण असं आहे की नागपूरमध्ये आता सप्टेंबर महिना संपण्याच्या याच्यावर आहे. आजची तारीख किती आहे? आजची तारीख जवळपास सव्वीस आहे आणि आता काही दिवसाच्या नंतर दसरा आहे, दिवाळी आहे आणि तुम्हाला माहितच आहे की दिवाळीमध्ये चांगली थंडी पडते. आता दिवाळीला फक्त आपण म्हटले तर जास्तीत जास्त वीस या पंचवीस दिवस बाकी आहे, पंचवीस दिवस बाकी आहे. तर तरी पण अजून नागपूरमध्ये तेवढी थंडी पडलेली नाही आहे.
पाऊसच येत आहे ना रे.
हम्म, पाऊसच येत आहे.
पाऊसच तर येत आहे. त्याला तर थंडी नाही लागत.
हा ठीक आहे, बोलत राहावे. आपली लाईव्ह संपायला जवळपास दोन मिनिटं बाकी आहे.
आज चड्डी का आज चड्डी हे इथंच आहे, तिथंच होती मी.
अ, डेंग्यूची साथ चालू आहे मुंबईला.
आज चड्डी मारली लालवाली.
हो, जिथं तेच राहते ना, पाणी, पाऊस आणि पाऊस कुठे साचलेला आहे, पाणी कुठे साचलेलं आहे, त्याच्यामुळे मच्छरांची पैदाईस थोडी जास्त होते आणि त्याच्यामुळे डेंग्यूची साथ पसरते.
तुम्ही ना ठेवली होती का तिथं? हे
त्याच्यासाठी तुम्ही तुमच्याकडे, तुमच्या परिसर कुठे अगर पाणी साचलेलं असेल तर नक्की फेका, पाणी साचू देऊ नका.
मला पाहिजे आहे मी
बस.
केळ खाते का? हं? उद्या उद्या खातो आंघोळ करून ते.
हो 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 हो. आई आता जेवण करत आहे आणि सोबत टीव्ही पण पाहत आहे आई.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला, आपण टाईम ओव्हर झालेला आहे. आपण आजच्यासाठी बस एवढंच करून आपण भेटू आता उद्याच्या लाईव्हला जवळपास साडेनऊ पावणे दहा. आता लाईव्ह लेट करण्याचे कारण असं आहे की मी मॅच पाहत होतो आणि मी म्हटलं की जेव्हा पण भारताची बॅटिंग खतम होईल त्याच्यानंतरच मी लाईव्ह स्टार्ट करीन.
मला तिथं बसते ना आपण बस.
तर भारताची बॅटिंग दहा वाजता बंद झाली, तर दहा वाजून दोन मिनिटांना मी लाईव्ह चालू केली. बस हेच आहे. ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय, सी टेक केअर. सर्वांसाठी लव you. Jai Hind, Jai Bharat. चला बाय, गुड नाईट, काळजी घ्या.